सोलापूर जिल्ह्यात एकूण 11 मतदारसंघ आहेत. या 11 मतदारसंघापैकी अभिजित पाटील सारखा सक्षम आणि तरुण नेतृत्व करणारा माणूस मला आजपर्यंत बघायला मिळाला नाही. त्यामुळे 100% इथला तरुण युवक वर्ग आणि इथला सर्वसामान्य शेतकरी नक्कीच आबांची निवड केल्याशिवाय राहणार नाही.
शेवटी कामाशिवाय लोक कुणाला स्वीकारत नाही. ती बबनदादानं पाठीमागच्या काळात आमच्या गावाला बरंच दिलेलं आहे. बरंच म्हणजे 70% आमच्या गावाचा विकास बबनदादाने केलेला आहे.
लोकसभेला तुतारी वाजलेली आहे आणि विधानसभेला सुद्धा तुतारीच वाजणार आहे.
बबनदादांना पहिलं सांगितलं रस्त्यासाठी 400 आणि 500 टिपर देतो, पण टिपर अजून काय आलेलं नाही.
तुमच्या उसाला आज 3500 रुपये रेट मिळतोय, मग आम्हालाही मिळाला पाहिजे. या हेतून ते सुद्धा लोक आबांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहण्यासाठी ठाम आहेत. त्यामुळे 100% या मतदारसंघात आबांनी तुतारी घेऊ अगर अपक्ष उभा राहू, 100% अभिजित पाटील निवडून येणार. आणि अभिजित पाटील हे असं सॉफ्टवेअर आहे, हे माणूस सॉफ्टवेअरपेक्षा अधिक झपाट्यानं अपडेट होणारा हा माणूस आहे.
मला स्वतःला बबनदादाचा अनुभव आलेला आहे. माझ्या आईच्या ऑपरेशनच्या टायमाला मी बबनदादाला फक्त रणजित भाईला एकच फोन केला, मला अशी अशी अडचण आहे म्हणून. त्यांनी मला मुख्यमंत्री सहाय्यता निधीत बसवून माझं 1 लाखाचं काम त्यांनी एका दिवसात केलं.
पहिल्यापासून ज्या भागात बबनदादांनी नेतृत्व केलं त्या भागातच मुळात अभिजित पाटलांची हवा आहे.
नवीन नेतृत्व अभिजित तयार व्हायला लागले, तर त्यांची बी क्रेज आहे आणि त्यांनी बी कामं करण्याची पद्धत त्यांची जरा वेगळी आहे, त्यामुळे त्यांना बी स्वीकारतील लोक.
विजयसिंह मोहिते पाटील खासदार असताना सुद्धा मला वाटतं रस्ता तसाच होता. त्याच्यानंतर कृषी मंत्री आणि राज्याचे 4 वेळा मुख्यमंत्री राहिलेले शरद पवार साहेब सुद्धा या मतदारसंघातून लोकसभेवरती निवडून गेले आहेत. त्यावेळेस ही रस्ता तसाच होता आणि आजही तसाच आहे.
शेवटी तुतारी महत्वाची आहे बा.
आम्हाला तुतारी मिळेल तर काय होईल इकडे?
एक नंबर निवडून येणार, त्याच काय विषय.
बबनदादा तुतारीमध्ये आलं
तर बबन दादाला लोक ऍक्सेप्ट करत नाहीत, कारण 10% काटा म्हणजे करोड रुपयाचे शेतकऱ्याचं नुकसान त्यांनी केलं.
प्रशांत मालक सांगतील त्या उमेदवाराला आम्ही मालक माढ्यात मतदान करणार, ही फिक्स आहे. प्रशांत मालकाच्या विचाराचा माढा मतदारसंघात आमदार होणार ही काळ्या दगडाची भगवी रेष आहे.
बबनदादाचं वारं चांगला आहे, बबनदादाचं कार्य चांगलं आहे. अभिजित पाटील ही नौकागडी आहे.
अभिजित आबा पाटील नौकागडे आहे, पण तसं काय नाही, जरी नवीन जरी असला युवा आहे, उद्योजक आहेत, त्यांचे बरेच उद्योग पण आहेत, अनेकांना नोकऱ्या भेटतील.
हवा बबनदादाची आहे, पण रस्ता झाल्याशिवाय बबनदादाची हवा नाही होणार.
आता ही म्हणते ती एका झाला एका झाला. आज मेंढापूर ते करकंब रस्ता आहे, 40-41 वर्ष झाली, मला माझं 42 वय आहे. आतापर्यंत कदम वस्तीपासून जाधववाडीच्या म्हणजे बागवान वस्तीच्या पुढे आमचा रस्ता झाला नाही.
सभासदाला त्यांनी सांभाळलेला आहे आणि अजून पण कोणाच्या अडीअडचणीला बबनदादा ही धावून येणारे व्यक्तिमत्व आहे. एखाद्या म्हाताऱ्या माणसाला जर विचारलं बबनदादाचं कार्य कसं आहे ते तुम्हाला लगेच सांगणार.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, विधानसभेचे ढोल अगदी 2 महिन्यानंतर वाजणार आहेत आणि त्याच अनुषंगानं आपण महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून वेगळ्या भागात जाऊन ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून लोकांकडून अनेक प्रश्नाचे उत्तर मिळवून घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतोय. आपण बऱ्याच वेळा त्या ठिकाणी माढा मतदारसंघातल्या वेगवेगळ्या भागामध्ये गेलोय, वेगळ्या ग्रामीण भागामध्ये गेलोय, तिथील लोकांकडून या भागाचा आमदार कोण हा इथे खरं तर जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. आणि त्याच अनुषंगाने मी आता माढा मतदारसंघाला जोडलेली परंतु पंढरपूर तालुक्यात असलेली जी 42 खेडे आहे ती त्या 42 खेड्यामधल्या पांढरेवाडी या गावामध्ये आलोय. पांढरेवाडीचा आज आठवडे बाजार आहे, तर आपण बाजारामध्ये देखील जाणार आहे. चौकामध्ये लोक वेगवेगळ्या भागामध्ये बसले ती नेमकी चौकामधील लोक किंवा बाजारामधील लोक येणाऱ्या विधानसभेविषयी नेमकी काय चर्चा करते हे देखील आपण जाणून घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. संध्याकाळची वेळ आहे, लोक वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या टप्प्यामध्ये लोक बसले ती अगदी येणारी विधानसभा ही माढ्यासाठी अतिशय महत्त्वाची त्या ठिकाणी असणार आहे. नेमकी माढ्याची लोक येणाऱ्या विधानसभेविषयी नेमकी काय चर्चा करते हे देखील बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. खरं तर माढ्यामध्ये ज्यांनी 30 वर्ष प्रतिनिधित्व केले ते बबनदादा शिंदे यांना त्या ठिकाणी लोक परत एकदा संधी देणार आहेत का रणजित भाईला संधी देणार आहेत हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. त्यासोबत पंढरपूरमधले ज्यांनी आता माढ्यामध्ये रणशिंग फुकायला सुरुवात केली आहे, माढ्याचं राजकीय वातावरण ज्यांनी सध्याला तापवायला सुरुवात केली ते म्हणजे अभिजित आबा पाटील यांचं सुद्धा नाव या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे. त्यांनी त्या ठिकाणी माढा केसरी असेल, त्यासोबत खेळ पैठणीचा असेल, अशा वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून अभिजित पाटील तरी माढ्यामध्ये मोठा संपर्क वाढवतात असं चित्र दिसतंय. अभिजित पाटलांचं नेमकं माढ्यामध्ये त्या ठिकाणी वजन काय आहे ते देखील बघणार आहोत. पण त्यासोबत एकूण पंढरपूरच्या 42 गावामध्ये अभिजित पाटलाविषयी नेमकं लोक काय म्हणते हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. कारण अभिजित पाटलांना तुतारी मिळते का हे देखील त्या ठिकाणी बघणं महत्त्वाचं. पण आता सध्याला तरी त्यांच्या कारखान्याच्या माध्यमातून असेल किंवा त्यांच्या जनसंपर्काच्या माध्यमातून असेल ते लोकांपर्यंत खरं पोहोचलेत का लोक त्यांना परत एकदा पसंती देतील का हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. 2024-25च्या गळीत हंगामासाठी त्यांनी 3500 रुपयाचा दर जाहीर केला आहे. त्याबद्दल नेमकं लोकांना काय वाटतंय का पैशाची उधळपट्टी म्हणून लोक त्याच्याकडे बघतात, ह्या सगळ्या अनुषंगानं आजचा ग्राउंड रिपोर्ट असणार आहे. नेमका माढ्याचा आमदार लोक कशा पद्धतीने बघते ती आणि यंदा माढ्याचा आमदार या भागातली किंवा पंढरपूरच्या जी 42 गावं माढ्याला जोडली ती ती नेमकं माढ्याच्या आमदारकीविषयी काय विचार करते ती. ग्रामीण भाग आहे, पांढरेवाडे, संध्याकाळी लोक वेगवेगळ्या भागात बसले ती, बघूया लोकांची काय चर्चा चालू आहे त्या. राम काय नाव?
राम राम, बोला की. अंकुश भोईरकर.
बर, ही पटका काय शिवसेनेचा आहे काय तुम्ही?
नाही नाही, आपल्या आपल्या ह्याच्यासाठी वापरतो आपण.
बर बर, पहिल्यापासून आपल्याला असतो या.
पहिल्यापासून. हा, चालू कंडिशन तर बघितलं तर बबन दादाच्या आपल्या रणजित भाई जरा प्रगती आहे.
तर काय चर्चा चालू आहे इकडं आहे? बर
म्हणजे का तर पहिले त्यांनी गावासाठी विकास केलेला आहे, तर जुनी पद्धत त्यांची चांगली आहे कामाची सगळी, त्यामुळं काय विषय असा नाही.
हम्म हम्म बर, पण 30 वर्ष दिले त्यांना, बदलाय पाहिजे माणूस.
नाही बदलाय, पण काम चांगलं आहे ना, बदलायचा काय विषय नाही तसा.
हा बर, काय ना काय करता काम?
नमस्कार, नागेश फाळके. काय शेतीच करतोय.
किती शेती आता?
शेती काय 4 एकर आहे. हा, बर.
बर, आमदारकी जवळ आली आता, कसं कसं काय चालू डोक्यात आता?
काय आता उमेदवार कोण कसा आहे का त्याच्यावर अवलंबून आहे.
आता रणजित भाई शिंदे तर फिक्स आहे, चेअरमन अभिजित पाटील पण तयार करायला लागले, खेळ पैठणी
बर, हा. अभिजित पाटील नेमकं कशात उभा राहणार आहे? पंढरपूर मंगळवेढ्यातनं का माढ्यातनं?
माढ्यातनं फिक्स आले आता इकडं.
झालंय का पण कशात कशात प्रवेश कशात आहे?
हा, काय ना अपक्ष असो तो तरी असो, तुम्हाला काय वाटतंय कार्यकर्ता म्हणून काय केलं पाहिजे?
काय आता सध्या तर बबनदादाचं वारं चांगला आहे, बबनदादाचं कार्य चांगलं आहे.
आहे बर
अभिजित पाटील ही नौकागडी आहे, अजून काय अभिजित पाटलाचं कार्य नाही आमच्या भागात, तर काय काम नाही.
हम्म बरं, कारण काम तर कसं असणार आहे त्यांचं, कारण अजून ते काय कुठल्या पदावर नाही ते.
नाही नाही, ती सांगितलं तुम्हाला मी, आमच्या भागात अजून अभिजित पाटलाचं काय कार्य नाही, त्याच्यामुळं अजून काय जरांगे फॅक्टर चालणार आहे मोठा.
हा हा बर
मग आता
बर, आता महायुतीकडनं बबनदादा शिंदेच्या पोरांना नाव चर्चेत आहे, पण लोक स्वीकारतील आता पोराला.
बरं, अजून काय फिक्स नाही. स्वीकारणार काय, जनतेचं काम आहे शेवटी, कामाशिवाय लोक कुणाला स्वीकारत नाही. ती बबनदादानं पाठीमागच्या काळात आमच्या गावाला बरंच दिलेलं आहे, बरंच म्हणजे 70% आमच्या गावाचा विकास बबनदादाने केलेला आहे.
हा काय दोन महत्वाचे का प्रश्न काय सुटले बबनदादा काळात?
बबनदादा या काळात आमच्या गावाला सभा मंडप मिळालंय, सावतामाळी मंदिराला निधी मिळाला आहे, ज्योतिबाई मंदिराला निधी मिळाला आहे, गावातली बरीचशीच रस्त्याची कामं झाली ती, आणि आता सुद्धा प्रगतीपथावर आहे ती कामं.
हा हम्म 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 बर
काल आजच्या पेपरला बातमी आहे बघा, 5 कोटी 5 कोटीचा निधी पांढरेवाडी ते चिलावेडी रस्त्याला मंजूर झाला आहे.
हम्म, बर.
हा, कॉन्क्रीट विकास भरपूर आहे बबनदादाचा आमच्या गावात.
त्यामुळे विकास आहे. पण लोकांचा पक्षावर नाराज वाटते हो महायुतीवर.
पक्षावर आता शेवटी कसं आहे माहिती आहे का, पक्षाकडे बघून चालत नाही, शेवटी माणसाकडे खाली बघावं लागते.
हा, मग ही निवडणूक.
बबनदादा ही अशी व्यक्ती आहे, मला स्वतःला बबनदादाचा अनुभव आलेला आहे.
हा.
माझ्या आईच्या ऑपरेशनच्या टायमाला मी बबनदादाला फक्त रणजित भाईला एकच फोन केला, मला अशी अशी अडचण आहे म्हणून.
हम्म. हम्म,
त्यांनी मला मुख्यमंत्री सहाय्यता निधीत बसवून माझं 1 लाखाचं काम त्यांनी एका दिवसात केलं.
हम्म. एका दिवसात झालं काम.
एका दिवसात काम झालं.
बर.
हा, त्यांचं उपकार आमच्या गावावर भरपूर आहेत आणि आमच्या गावाचा आतापर्यंत सपोर्ट बबनदादाला भरपूर आहे.
त्यामुळं त्यांचा उपकार आहे ते कुठं. हा. हा.
कालच्या लोकसभेला तुम्ही बघितलं, मोहिते पाटील आलं, मोहिते पाटलाला लोकांनी भरघोस मतदान दिलं.
बर. हा. हा.
भाजपला स्वीकारलं का? स्वीकारलं नाही.
हा.
पण आता बबनदादा लोक स्वीकारते. ती बबनदादाचं कार्य आहे.
हा.
बबनदादाचा ऊस पट्ट्यातला ही महत्वाचं गाव आहे आमचं गाव, म्हणजे करकंबच्या त्यांच्या युनिट 2ला भरपूर प्रमाणात ऊस गेलेला आहे.
हम्म, हम्म. बर.
सभासदाला त्यांनी सांभाळलेला आहे आणि अजून पण कोणाच्या अडीअडचणीला बबनदादा ही धावून येणारे व्यक्तिमत्व आहे.
हम्म, हम्म. बबनदादा संपर्क असतो का गावात?
होय, कुठं बी तुम्ही कुठल्याही एखाद्या म्हाताऱ्या माणसाला जर विचारलं बबनदादाचं कार्य कसं आहे, ते तुम्हाला लगेच सांगणार.
हा. त्या काट्याची पण चर्चा लई चालू आहे त्यांच्यावर.
हं?
काट्याची पण चर्चा लई चालू आहे.
आता काटा कुठला कारखाना हाणत नाही मला असं दाखवा तुम्ही.
हा.
आता अभिजित पाटला इटल कारखाना हाणत नाही का?
हा.
हाणतोय, फक्त कसं आहे, खा पण मांडी आड खा, उघड नाही.
हा. हा, हा. बरोबर. हा.
हा, मग या महाराष्ट्रात असा एकही मायचा लाल साजूक नाही की त्यानं काटा आणले त्यांचं पोटच भरत नाही हो.
बरोबर आहे. हा.
काटा आणल्याशिवाय पोटच भरत नाही त्यांचं.
100% पैकी किती मतं पडली गावात बबनदादाला?
आमच्या गावात बबनदादा आतापर्यंत रेकॉर्ड आहे, 70% मतदान बबनदादाला आहे.
काय पण असं वाटत नाही आपण पंढरपूर तालुक्यातला आहे.
100%. 1100च्या पुढं लिहून घ्या तुम्ही आज, 1100 पुढं मतदान बबनदादाला आहे.
हम्म. आपण त्यामुळे बबनदादा तर फिक्स आमदार आहेत.
बबनदादा रणजित भाया फिक्स आमदार आहे.
हा, ठीक आहे.
हा.
अशा महत्वाच्या प्रतिक्रिया त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव सर?
नमस्कार. रियाज मुलांनी.
बरं, काय करता काम?
काम काय, आता पुण्याला होतो, आता गावा कोरोनापासून गावात आहे.
गावात आहे. बर. अगदी निवडणूक जवळ आली, माढ्याची लोकसभा बी गाजली, संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा होती, आता विधानसभा बी गाजणार आहे.
गाजली की. गाजणारच आहे.
निवडणुकीच्या आधीच वातावरण तापायला लागले.
तापले.
काय कोणाची हवा इकडं?
हवा काय सगळ्यांचीच हवा म्हणायचं.
त्यातल्या त्यात.
त्यातल्या त्यात काय आता माणूस तर आपल्याला आता युवा पाहिजे ना.
हा.
युवा.
हा.
असं नाही की रणजित भाई असू द्या, अभिजित आबा असू द्या, युवा माणूस तर पाहिजे ना.
हम्म. आता दोघं पण युवाच आहेत की.
आता तुम्ही म्हणता, ही म्हणते ती एका झाला एका झाला.
हा.
आज मेंढापूर ते करकंब रस्ता आहे, 40-41 वर्ष झाली, मला माझं 42 वय आहे.
हा. हा.
आतापर्यंत कदम वस्तीपासनं जाधववाडीच्या म्हणजे बागवान वस्तीच्या पुढे आमचा रस्ता झाला नाही अजून.
हा.
आता बघा इथनं आता तुम्ही मेंढापूरपासनं लाल मातीपासनं मेंढापूरपर्यंत रस्ता केलाय, पुढे केला की मागं उकळलाय, त्याच्यावर त्या दिवशी मलमपट्टी केली आहे.
हा. हा. हम्म, हम्म. हा, हा. हा.
पावसात मलमपट्टी कोण करतं का?
हम्म, बर.
हा, आमच्या गावातल्या सरपंचानी भावनी ही जाऊन तिथं वृक्षारोपण केलं खड्ड्यामध्ये.
हम्म. हा, हा, हा. नमस्कार.
बोला. नमस्कार.
काय बाजारात आलाय काय?
हा, चालू आहे बाजारामध्ये.
काय करता काम?
कारण मी फार्मासिस्ट आहे मेडिकल.
बर. कुठं आहे मेडिकल?
अजून नाही मेडिकल जॉबचं नाही.
बर. किती लोकसंख्या गावची आहे?
आहे 4-4.5 हजार.
4-4.5. हे सुशिक्षित युवक म्हणून काय वाटतं, माढ्याचा आमदार कसा पाहिजे आणि कोण पाहिजे?
कसं आहे, बरेच जण काय म्हणतात की अभिजित आबा पाटील नौकाकडे आहे, पण तसं काय नाही. जरी नवीन जरी असला युवा आहे, उद्योजक आहेत, त्यांचे बरेच उद्योग पण आहेत, अनेकांना नोकऱ्या भेटतील, काय भेटेल, काय बरेच जणांचे काम होऊ शकतात. असं आहे. नवीन आता बरेच जण काय करतात की जुन्याला संधी द्यायची, जुनेच असतात, घराणेशाही चालते, असं चालतं. पण अभिजित पाटील जरी नौका असलं तरी एकदा एक नवीन संधी दिल्यानंतर कळेल लोकांना की पुढं काय काम होईल, किती विकास होईल, असं आहे.
बर.
देतील ते शब्द पाळणारे आबासाहेब आहेत.
नौका माणूस आहे, थांबवायला पाहिजे.
नौका जरी असलं, नौक्याचा विषय नाही, नवीन समोरच्या नौक्याला आपण संधी दिल्याशिवाय कसं कळणार आपल्याला नौका माणूस आहे काय, असं आहे.
दिली पाहिजे.
आतापर्यंत आपले
पक्ष कुठला?
आबासाहेब कसं आहे, तुतारी असेल तर 100% आहे आबासाहेब.
तुतारी नसलं 50% आहे तर.
आहेत तरी पण आहेत, पण आहे टप मध्ये होणार, जरी तुतारी नसले तरी होणार.
मिळेल का तुतारी?
असं आहे, भेटेल की काय.
हा, आता पहिलवान की काय आता इथं काय करायचं आमदार केलं इथं?
आमदारकीला आता रणजित भाई शिंदेच.
हा, नमस्कार.
नमस्कार.
तर आम्ही आम्ही Maharashtra Maza Newsच्या माध्यमातून आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्या ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून वेगळ्या लोकांपर्यंत जातोय, भेटतोय, प्रश्न विचारतोय, उत्तर घेतोय. काय चालू आहे माढा मतदारसंघात कोणाची हवा इकडं?
माढा मतदारसंघात आता कोणाची हवा नाही आता सध्या तर.
कोणाची बर, काय कोण आमदार करा आता इकडं?
बबनदादानं कामं केली बरं का बऱ्यापैकी. आम्ही प्रश्न मला काय काढाय माणसं आहे, मालक सांगतील ती त्या काढा आम्ही मतदान करणार.
बर, आता मालक महायुतीमध्ये जायचं आता सध्या तर.
हा, नाही, मालक तू तर घ्यायचं चालू आहे काय तर मालकाचं घ्याय पाहिलं 100%.
हा, घ्यायला पाहिजे, मिळेल का आपण?
मिळेल नाही, मिळणार.
मालकीचं नाव तिकडे आहे.
प्रशांत मालकाचं ना पवार साहेबांसमोर चांगल्या एकांतराला मिळेल तुतारी.
मिळेल. तुम्हाला इकडे तुतारीच काम करायला लागेल मग परत.
हा, तुतारी तुतारीतनं कोण पण उमेदवार असू द्या, थोडक्यात जे प्रशांत मालक सांगतील त्या उमेदवाराला आम्ही मालक इथं माढ्यात मतदान करणार, ही फिक्स आहे.
कोण का ना
मालकाच्या विचाराचा, प्रशांत मालकाच्या विचाराचा माढा मतदारसंघात आमदार होणार, ही काळ्या दगडाची भगवी रेष आहे.
बर, नमस्कार. मी धरतोय की तुम्ही निवांत बसाय असते, काय करताय काम?
आता शेती करतोय.
मेंबर चालू मेंबर आहे काय?
चालू डेप्युटी सरपंच पांढरेवाडी.
पांढरेवाडी चालू डेप्युटी सरपंच. बरं, कुठल्या गटाचा?
आता सध्या तर आम्ही आता काय तुम्हाला तसं सांगता येणार नाही, पण
गट असेल काय, युती असेल तुमचं, काय असेल कोणाकोणासोबत?
अभिजित पाटला सांगी.
काय अवघड झालं आता.
नाही काय घे, कसं होतं म्हणजे जी गोष्ट जे आम्हाला जे संगनमतानं करावं लागते राजकारणात गावच्या, नाव न घेता पण ज्यांना काम केलंय त्या माणसाचं आम्ही काम 100% करणार.
बर, 100% काम करणार.
100%.
कोण आमदार करा इकडे आता?
जे बबन दादा केलं,
केलं या विकास केलाय. आता तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये निधी आलाय ग्रामपंचायत बारे?
हो आलाय की.
काम झाले भरपूर.
5.6 कोटीचा रस्ता इथं चिलाईवाडी ते पांढरेवाडी दादांनी दिलाय.
बर बर. हा, निधीमुळे मतं पडतील का जास्त?
आलाय. 100%.
हा, आणि त्याच्या मुलाला स्वीकारतील लोक?
100%.
स्वीकारतील.
100%.
काय वाटतं इकडून माढा मतदारसंघातली काय चर्चा आहे, कोणाची हवा इकडं?
हवा काय बबनदादा हवा आहे.
बबनदादाचे? बर, कशासाठी?
जवळजवळ 10 ते 15 वर्ष झाला आमदार आहेत, त्यांनी कामं केलेली गावात. त्यांच्याकडे गेल्यावर त्यांची विचारसरणी वेगळी आहे.
बर.
आलेल्या माणसाला आदरानं बोलतात.
हा हा हा
त्यांचं कार्यकर्ते बी चांगले म्हणजे हेच आहे.
बर, माणूस चांगला आहे.
माणूस चांगलाच आहे, माणूस समजीच माणसं चांगली असते. परत गावात पुढे बी त्यांचा जरा व्यवस्थित आहे.
हा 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 म्हणजे समजून घेतली काम होते ते.
समजून घेते ती. कारण एका एका ह्यानं विचारानं जाते ती पुढे जाताना त्यांच्या.
आता रणजित भाई उभा राहायला म्हणे इकडून.
राहू दे, काय रणजित भाईला मतदान पडणारच.
पडणार. नमस्कार हो.
नमस्कार.
खरं तर आम्ही माढ्यामध्ये आमदार कोण होणार या अनुषंगानं प्रत्येक भागात, अनेक भागात गेलो, अनेक गावात गेलो, लोकांची विचारणा केली. लोक वेगवेगळी नाव सांगतात, बबनदादा सांगतात, कोण अभिजित पाटील सांगते. तुमच्या गावात कोणाची हवा इकडं?
काय नाही, जे शरद पवार विचाराला मानणारा मतदारसंघ आमचा, जी तुतारी मिळेल तोच इथं निवडून येईल.
बर, तुतारी हवा आहे.
हा हवा.
पण काय तुतारीकडनं असा अमुक अमुक माणूस पाहिजे असं काय नाव आहे का?
अमुक अमुक म्हणजे काय नाही, तुतारीकडे जो उमेदवार असेल तो निवडून येणार.
पण तरी पण आपल्याला एक वैयक्तिक मतदार वाटतं.
तरी पण म्हणजे काय सध्या आहेत स्पर्धेमध्ये बरेचसे उमेदवार आहेत. अभिजित पाटील आहेत, शिवबाबा मोहिते पाटील आहेत. ज्यांना मिळेल त्याचं काम पक्षाचं करणार लोक.
बर, म्हणजे तुम्ही तुतारीला कोणाला
कुणाला दगड उभा केला पवार साहेबांनी तर निवडून येणार.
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 बर, कसं ते पवार साहेब, कारण महायुतीने सांगितलं की- आता लोक त्या चौकात सांगितली बबनदादांनी मोठा विकास केलाय, काम आणले त्या भागामध्ये, त्यांना का नको मग?
विकास केला आहे त्यांनी. बबनदादांनी 10 टक्क्याचा काटा मारलाय बघा.
हा, बर, मान्य आहे ते लोकांना.
हो, मान्य आहे. 100%.
त्यामुळे नाही.
नाही नाही.
हा, त्यामुळे मग तुतारी
100% तुतारी महाराष्ट्रात वाजणार.
बबनदादा तुतारीमध्ये आलं तर?
हा?
बबनदादा तुतारीमध्ये आलं तर?
कोण बबन दादाला लोक ऍक्सेप्ट करत नाहीत, कारण 10 टक्क्याचा काटा म्हणजे करोड रुपयाचे शेतकऱ्याचं नुकसान त्यांनी केलेलं आहे.
तुतारीकडे दगड उभा राहिला तरी येणार.
येणार की, पण तुतारीकडून त्याला तिकीट मिळणार नाही हो.
नाही.
आणि पवार साहेब देणार बी नाहीत.
बर.
नाही देणार.
इकडे तुमच्या तालुक्यातल्या अभिजित पाटलांची काय हवा आहे इकडे?
आहे ना अभिजित पाटलाचं बाई, परंतु शेवटी तुतारी महत्वाची आहे बा.
बर, आम्हाला तुतारी मिळेल तर काय होईल इकडं?
एक नंबर निवडून येणार, त्याच काय विषय.
येणार.
येणार.
गुलाल लावताय मग तुम्ही यावर?
100% आहे गुलाल तुतारीचा.
ठीक आहे. नमस्कार हो.
नमस्कार.
काय करता काम?
सध्या जॉब करतोय.
जॉब करताय. बर, काय वाटतंय कोण माढा मतदारसंघात आमदार कोणाला करायचं या बारीनं?
आता वास्तविक पाहता ह्या मतदारसंघाचं जर म्हणजे बघितलं तर इथलं राजकारण हे पूर्ण कारखानदारी आणि उसावरती चालतं.
उसावर
आणि माझ्या तर मते मला असं वाटतं की जो माणूस कारखानदारीतून भक्कमपणे उभा राहू शकतो शेतकऱ्यांसाठी, तो नक्कीच ह्या मतदारसंघात निवडून येऊ शकतो.
आता बघायला तर कारखानदार बबनदादा पण कारखानदार आहे, अभिजित पाटील
मी काय म्हटलं तुम्हाला, कारखाने ह्या पंढरपूर तालुक्यात बरेच आहेत, पण बघायला गेलं तर बोटावर मोजण्या इतके कारखाने दर देऊ शकतायत किंवा रेसमध्ये उतरू शकतायत, हे तुम्हाला बी माहिती. पण बबनदादा जरी कारखान म्हणजे त्यांचे स्वतःचे कारखाने असले या मतदारसंघात किंवा अजून XYZ कुठले जरी कारखाने असले तर ऊसाच्या रेसमध्ये जो पडेल तोच यावेळेस मला वाटते
यंदा पण उसावर राजकारण होणार आहे.
राजकारण ऊसावरच राजकारण, ऊसा बरोबर आहे ना?
आता विठ्ठल चेअरमन 30 रुपये जाहीर केले की.
त्यांना वाटते ते देऊ शकतायत, त्यांच्याकडे स्वतःकडे आत्मविश्वास आहे की मी देऊ शकतो शेतकऱ्यांना, ते देणारच. त्याच्यावरच इथली मत विभागणी होणार.
चालू आहे सगळीकडे.
पैशाचे उधळून काय, शेतकऱ्यांचा ऊस जातोय त्या ऊसावरती पैसे देत आहेत. बरोबर आहे का? मग कोणी असू द्या कारखानदार, अभिजित पाटील असू देत किंवा बबनदादा असू देत किंवा अजून बरेचसे कारखाने, पण इथलं जे यावेळेस जी निवडणूक होईल ते मला वाटते ऊसाच्या संदर्भात.
खरं सर्वात महत्वाचं म्हणजे ऊस पण
हे तर हे पहिल्यापासूनच मला वाटतं ह्या रस्त्यांची इकडल्या मतदारसंघातल्या बोंबाबोंब आहे. मग ते आपले विजयसिंह मोहिते पाटील खासदार असताना सुद्धा मला वाटते रस्ता तसाच होता, तोही आजही तसाच आहे. त्याच्यानंतर कृषी मंत्री आणि राज्याचे 4 वेळा मुख्यमंत्री राहिलेले शरद पवार साहेब सुद्धा या मतदारसंघातून लोकसभेवरती निवडून गेलेले आहेत. त्यावेळेस ही रस्ता तसाच होता आणि आजही तसाच आहे. पण आमची अपेक्षा काय आहे की बाबा इथून पुढे जो कोण आमदार म्हणून या मतदारसंघासाठी काम करेल.
आता आम्ही आलोय माढा मतदारसंघाविषयी माहिती घ्यायला, लोकांना अनेक प्रश्न विचारतोय, लोकांकडून अनेक उत्तर घेतोय. एक सुशिक्षित युवक म्हणून काय वाटतंय, माढ्याचा विकास बबनदादांनी केलाय का नाही केला?
माढ्याचा विकास बबनदादांनी आमच्या भागात तर केलाय, कमी केलाय. म्हणजे तसं काही अपेक्षित व्हायला पाहिजे तसा विकास नाही झाला माढा तालुक्याचा तर नाही झाला.
जसं अपेक्षित व्हायला पाहिजे जवळपास बबनदादा तुम्ही 6 टर्म म्हणजे माढा मतदारसंघात 6 टर्म ते आमदार होते.
हो.
आता सातव्यांदा पण
पवार साहेबांमुळे आम्ही त्यांना मतदान केले.
हा हा म्हणजे त्यांची फुटाफुटी तुम्हाला आवडली नाही?
नाही, तर आवडले नाही.
बबनदादांनी पक्ष व्यवस्थित स्वीकारला नाही.
नाही, त्यांनी जाया नको होतं, शरद पवारला सोडून जाया नको होतं.
बर, म्हणजे माढ्या शरद पवारांची हवा आहे म्हणायची.
हो आहे की, शरद पवारची हवा आहे. सध्याला नवीन नेतृत्व अभिजितदादा तयार व्हायला लागलेत, तर त्यांची बी क्रेज आहे आणि त्यांनी बी कामं करण्याची पद्धत त्यांची जरा वेगळी आहे, त्यामुळे त्यांना बी स्वीकारतील लोक.
काय वाटतं, अभिजित पाटील नौका माणूस आहे, कारखान्यात आता उतरले, 2 टर्म त्यांनी
त्यांची काम करण्याची पद्धत वेगळी आहे जरा थोडीशी. तरुणांना त्यांनी सहकार्य करतात कायम आणि पाहिजे तेव्हा तरुणांच्या हाकेला येतात जातात, त्यामुळं कदाचित ते त्यांना पसंती चांगली मिळेल असं वाटतंय.
मग आपण काय कुठल्या पक्षात जायला पाहिजे का अपक्ष लढवायला पाहिजे, कसं आहे?
आता ते काय ते आता आबांनाच माहित, आता त्यांनी काय आपण कसं काय सांगणार त्यांना.
पण मतदार म्हणून एक विचार काय करता, आबांना तुतारी मिळायला पाहिजे का आबा अपक्ष उभा राहायला पाहिजे?
खरं तर आता आबांना तुतारी मिळायला पाहिजे.
मिळायला पाहिजे.
हा, आबांना तुतारी मिळायला पाहिजे. तुतारी जर आबांना मिळाली तर मग त्यांना कोण थांबवू शकणार नाही आता इथं.
बरोबर. आणि जर आबांना तुतारी नाही मिळणार, आबा अपक्ष उभा राहिले तर आबा रेसमध्ये लागू शकतात किंवा
100% 100% रेसमध्ये लागतील की तिरंगी लढत होऊ शकते चांगली. तुतारी आता कोणाला मिळते काय माहित नाही अजून, पण बबनदादा तुतारीचा कोण जो माणूस असेल तो आणि अभिजित आबा चांगली यात लढत होऊ शकते.
नमस्ते, मी दत्तात्रय रामचंद्र खपाले.
बरं, आपली बऱ्याच वेळा कुठेतरी भेट झाली असं मला वाटतंय बघितलं.
बरोबर आहे.
बरं, काय एकूण काय वाटतंय माढा मतदारसंघात काय चर्चा चालू आहे?
हो का, आता प्रत्येक गावात तुम्ही जाताय, ग्राउंड रिपोर्ट पाहताय, त्या ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून तुमच्या लक्षात आलं असेल की प्रत्येक जण आजपर्यंत म्हणजे सामान्य ते सामान्य कार्यकर्ता असेल, अगर उंच पदापर्यंत नेता असेल, त्या नेत्यापासून सर्व पुढाऱ्यापर्यंत आजच्या चालू घडीला कुणाला उमेदवारी कुठली मिळेल हे सांगता येत नाही. परंतु सर्व सर्वासर्व विचार केला महाराष्ट्रातील जनतेने किंवा आपण तुम्ही आम्ही, तर तुम्ही आज लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून उभा आहे.
बरोबर.
त्या चौथा स्तंभ उभा असताना सुद्धा तुम्ही रोखठोक प्रतिक्रिया या ठिकाणी घेताय आणि ह्या भूमिकेतूनच आपल्याला ग्राउंड रिपोर्ट आपल्याला कळणार आहे. मग ह्या कळलेल्या माध्यमातून तुम्हाला सुद्धा लक्षात आलं असेल की ज्या साहेबांनी तुतारीचं काम केलेलं आहे, ज्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये घडलेल्या आहेत ती सामान्यातील सामान्य जनता ओळखते. तुम्ही कुठल्या गोष्टी करत नाही, कुठल्या गोष्टी केलेल्या आहेत, परंतु सध्या समाजाला काय अपेक्षित आहे त्यातून निश्चितपणे सांगतो, ज्या ठिकाणी पवार साहेबाची भूमिका असेल, ज्या ठिकाणी तुतारी चिन्ह असेल, आम्हाला कुणाला नावं ठेवायची नाहीत, कुणाला दराची स्पर्धा करायची नाही, कोण काय बोललंय याचाही सुद्धा विचार करा नाही. पण जास्तीत जास्त या ठिकाणी मी आमच्या गावाच्या वतीने म्हणणार नाही, पण मी वैयक्तिक सांगतो किंवा तरुण पिढी आज तुतारीच्या मागं आहे.
नाव कोणाचं कोरायचं तुतारीवर?
तुतारीवर नाव कोणाचं कोरायचं आहे, जे पवार साहेब निर्णय देतील ते आम्हाला मान्य असणार आहे.
वैयक्तिक मतदार म्हणून काय वाटतं, ह्या माणसाचं नाव पाहिजे तुतारीवर?
ह्या मतदारात ह्याचा जर विचार केला तर बबनदादांनी या ठिकाणी विकास केलेला आहे. चालू घडीला अभिजित आबांनी या ठिकाणी विकासाचा कोंडी म्हणण्यापेक्षा दर वाढवून दिलेला आहे. त्यामुळे जो कोण निर्णय पवार साहेबांचा येईल तो आम्हाला सगळ्या या ठिकाणी मान्य असेल.
बबनदादा तुतारीमध्ये आले तर?
बबनदादा तुतारीमध्ये आले तर आम्ही बबनदादाला मत देणार.
नमस्कार हो.
नमस्ते.
खर तर अगदी शेवटच्या टप्प्यामध्ये येत असताना शेवटची प्रतिक्रिया अतिशय महत्वाची आहे आम्हाला. काय वाटतं माढा मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे, कसं होईल वातावरण इकडे?
माढा मतदारसंघामध्ये खरी वस्तुस्थिती पाहता 42 गावांचा रिपोर्ट ही आता चालू झालेला तुमच्या समोर, परंतु ज्या भागात पहिल्यापासून ज्या भागात बबनदादांनी नेतृत्व केलं त्या भागातच मुळात अभिजित पाटलांची हवा आहे आणि हे 42 गाव तर अभिजित पाटलाच्या हक्काचे गाव आहे. त्यामुळं तिकडची तुम्ही परिस्थिती बघता 42 गावातनं काय परिस्थिती होईल आणि आबांना किती लीड भेटेल हे सगळं तुम्हाला तुमच्या ह्या पत्रकारितेच्या माध्यमातून तुम्हाला माहीत झालेलं आहे.
काय करायचं?
100% अभिजित पाटील हाच आमचा पक्ष आहे. जो अभिजित पाटील पक्ष निवडेल ते आम्हाला मान्य आहे. आबा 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 उभा अपक्ष जरी उभा राहिलं तरी आम्ही त्यांच्या पाठीमागं त्या ठिकाणी उभा राहून 100% लीड देऊन तुमच्या उसाला आज 3500 रुपये रेट मिळतोय, मग आम्हालाही मिळाला पाहिजे. या हेतून ते सुद्धा लोक आबांच्या पाठीमागे कंपनी उभा राहण्यासाठी ठाम आहेत. त्यामुळे 100% या मतदारसंघात आबांनी तुतारी घेऊ अगर अपक्ष उभा राहू 100% अभिजित पाटील निवडून येणार. आणि अभिजित पाटील हे असं सॉफ्टवेअर आहे, या माणसं हे माणूस सॉफ्टवेअरपेक्षा अधिक झपाट्यानं अपडेट होणारा हा माणूस आहे.
कसं वाटतं तुमच्या आबासोबत भेट असेल, काय वाटतं कामाबद्दल त्यांच्या काय प्रतिक्रिया?
आबा हे फास्ट फॉरवर्ड नेतृत्व आहे. या मतदारसंघात सोलापूर जिल्ह्यात एकूण 11 मतदारसंघ आहेत. या 11 मतदारसंघापैकी अभिजित पाटील सारखा सक्षम आणि तरुण नेतृत्व करणारा माणूस मला आजपर्यंत बघायला मिळाला नाही. त्यामुळे 100% इथला तरुण युवक वर्ग आणि इथला सर्वसामान्य शेतकरी नक्कीच आबांची निवड केल्याशिवाय राहणार नाही. खुलं व्यासपीठ आहे, त्यामुळे आबा 100% परिवर्तन करणार.
माढ्याचं परिवर्तन करेल वाटतं आबा?
आबा हा दूरदृष्टीचा नेता आहे, त्यामुळे आबांच्या मनात कायमस्वरूपी माढ्याच्या विकासाबाबतीतच विचार असतात.
माढ्याचा मतदार म्हणून एक चांगलं वाटतं की आबा पंढरपूर मंगळ सोडून माढ्यात उभा राहील तर
100% चांगली गोष्ट आहे. आबांनी आम्ही पहिल्यापासूनच आबांना सांगतो तुम्ही माढ्यात का तर माढा हा एकदम सुशिक्षित खेड आहे.
हा.
माढ्यात आजपर्यंत कुठलं कॉलेज नाही, माढ्यात कुठल्या MIDC, माढ्यात तुम्ही गेला आणि एखाद्या हॉटेलमध्ये पुरी भाजी जरी तुम्ही खायची म्हणली तरी ती तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे 100% इथल्या तरुणांना जो रोजगार पाहिजे, इथल्या तरुणांना उद्योग उभा झालं पाहिजे. तुम्ही बघा, माढ्यात गेल्यानंतर बस स्टँड सुद्धा व्यवस्थित नाही, रस्ते नाहीत.
नाही, रस्ता नाही तिथे.
तुम्ही इथल्या रस्त्यांची परिस्थिती बघताय, इथं कुठल्याही प्रकारचे रस्ते नाहीत. इथं फक्त विकास झाला तो एकच विकास झाला, तो म्हणजे प्रत्येक गावात सभामंडप झाला आणि त्या सभामंडपात बसून गावातील जे काय लोक आहेत ते फक्त डाव खेळत बसतात. ह्याच्या पलीकडे इथं विकास कुठलाच नाही.
तर असा एकूण त्या ठिकाणी या गावातला ग्राउंड रिपोर्ट घेत असताना सध्या तरी वेगवेगळ्या प्रतिक्रिया आपल्याला बघायला मिळतात. खरं तर बाजार होतो म्हणून आपण या गावामध्ये आलो होतो, पण अगदी चौकामध्ये या गावातले प्रमुख लोक, या गावातले नागरिक, दूध वाढायला लोक भेटले आपल्याला आणि त्या अनुषंगानं लोक अगदी मनापासून वेगळ्या प्रतिक्रिया देतात. खरं तर माढ्याची निवडणूक यंदा अतिशय चुरशीची होणार आहे, अतिशय अटीतटीची होणार आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या माढा विधानसभेवर लागणार आहे. लोकसभेचं जर गणित बघितलं या माढ्यामध्ये मोहिते पाटलांच्या त्या ठिकाणी पक्षप्रवेशानंतर तर यामध्ये पश्चिम महाराष्ट्र सुद्धा राजकारण मोठ्या प्रमाणात बदलले. सध्या महत्त्वाचं म्हणजे या माढ्यामध्ये तुतारीला जास्त म्हणजे तुतारीला मानणारा जरी सध्याला मोठा वर्ग दिसत असला तरी पण तुतारीकडून अजून सुद्धा कोणाचं नाव चर्चेत नाही. सध्याला बघायला गेलं तर प्रत्येक जण आपलं राजकीय वजन असेल किंवा प्रचाराला सुरुवात केली. विठ्ठल कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील सुद्धा मोठ्या प्रमाणात या माढा मतदारसंघामध्ये फिरतात. माढा केसरी असेल, खेळ पैठणीच असेल किंवा लोकांपर्यंत थेट संपर्क असेल याच्या माध्यमातून अभिजित पाटलांना सुद्धा मोठा संपर्क या माढा मतदारसंघामध्ये सध्या तरी बघायला मिळतोय. अगदी 2024-25 त्यांनी 3,500 रुपये दर जाहीर करून नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा त्यांनी दराची कोंडी फोडली असं सुद्धा चित्र या माढा मतदारसंघामध्ये बघायला मिळतंय. दुसरी बाजू बघायला गेलं तर या मतदारसंघाचं 30 वर्ष प्रतिनिधित्व केलं बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव रणजित शिंदे सुद्धा या मतदारसंघामध्ये उभा राहणार आहेत. त्यांना सुद्धा मानणारा मोठा वर्ग आहे. बबनदादा शिंदेने या माढा मतदारसंघामध्ये किंवा या पांढरेवाडी गावामध्ये मोठी कामं केली, मोठा विकास केला, सभामंडप असेल, रस्त्याची कामं असेल, वेगवेगळी कामं सोडवली. अनेकांचा त्या ठिकाणी थेट संपर्क आहे, अनेकांची वैयक्तिक कामं बबनदादा शिंदे आणि रणजित शिंदे यांनी केली असं लोकांकडून बोलण्यात येते आणि त्या माध्यमातून आपण पुन्हा एकदा रणजित शिंदेला मतदान करू अशी सुद्धा चर्चा या पांढरेवाडीत सध्याला रंगत आहेत. त्यांचा पक्ष कोणताही असो, महायुती असो किंवा कोणताही पक्ष असो, त्या माध्यमातून त्या ठिकाणी बबनदादा शिंदे किंवा रणजित शिंदे यांना त्या ठिकाणी मताधिक्य देऊ अशा लोकांच्या चर्चा त्या. मोहिते पाटलांना सध्या तरी या गावामध्ये अजून त्या ठिकाणी प्रतिक्रिया आपल्याला बघायला मिळेल नाही, मिनलताईसाठीची प्रतिक्रिया बघायला मिळेल नाही. खरं तर हा माढा मतदारसंघ बघितला तर यंदा तरी विधानसभेसाठी अतिशय महत्त्वाचा आणि संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेला हा माढा मतदारसंघ असणार आहे. आपण देखील महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून वेगळ्या भागात जाणार आहे, माढ्यामध्ये अनेक लोकांच्या प्रतिक्रिया घेणार आहेत आणि त्या माध्यमातून नेमका माढ्याचा नेमका कौल काय असणार आहे हे आपल्या प्रेक्षकांना दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. कॅमेरामॅन संकेत सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, पांढरेवाडी.